आज खऱ्या अर्थाने मी सरकारमध्ये आहे, पण मी नेहमी वृंदाला सांगतो की सरकारी कधी कुठल्याही कामात हस्तक्षेप करायचा नाही, मदत घ्यायची नाही. मी गमतीने म्हणतो की सरकार विषकन्येसारखं असतं आणि जिथे सरकारची मदत मिळते तिथे तो प्रयोग बंद पडतो. आणि म्हणून मी आता सोशल एंटरप्रिनर आहे. मी कुठलीही सरकारची मदत घेत नाही, सरकारच्या अधिकाऱ्याकडे जात नाही. हे बसलेले अधिकारी चांगले आहेत, पण बाकीचे आले की बंदच करतात आणि त्यांना कन्व्हिन्स करता करता तुमच्या आयुष्यातले केस उडून जातात. मी पण अनेक सामाजिक काम करतो आणि या सगळ्या कामामध्ये करत असताना ॲग्रिकल्चर, कृषी क्षेत्रात, ग्रामीण क्षेत्रात काम करतो शेतकऱ्यांच्या विकासाकरता. आणि आता माझ्या मी तर काम तेवढं नाही करू शकत, पण आता जवळपास अडीच हजार कोटी टर्नओव्हर झाला आणि पंधरा हजार लोकांना रोजगार मिळाला. मी नेहमी म्हणतो की आपल्या समाजात कोणी धर्म नाही, कोणी जाती नाही. माणूस गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. त्यामुळे मानवतेच्या आधारावर विचार केला पाहिजे. जात फक्त चारच आहे, एक महिला आहे, पुरुष आहे, युवक आहे, कामगार आहे आणि शेतकरी आहे. त्यामुळे मी जातपात काही मानत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.